हां, मी आता प्रश्न विचारणार आहे. जे लोक ज्या मुला मुली प्रश्नाचे उत्तर देतील, जे मुलं मुली जास्त उत्तर देतील जास्त प्रश्नांची, त्यांना गिफ्ट भेटेल. आणि जे मुलं मुली प्रश्नांचे उत्तर देणार नाहीत त्यांना कदाचित एखादं गिफ्ट मिळेल किंवा अजिबात भेटणार नाही. काही पण होऊ शकेल, नाही भेटणार किंवा भेटलं तरी कमी भेटेल. जे प्रश्नाचे उत्तर देतील त्यांना गिफ्ट मिळेल. पण आधी एकदा आणखी सांगतो, मागच्या वेळी सांगितलं होतं, पुन्हा सांगतो. बुद्धानं सांगितलेले पाच शील आहेत, म्हणजे गृहस्थांसाठी, भिक्षूंसाठी जास्त आहेत ते वेगळे आहेत, पण गृहस्थांसाठी पाच शील. गृहस्थ म्हणजे कोण? जे घरी राहतात त्यांना गृहस्थ म्हणतात. पाच शील. शील म्हणजे काय? सदाचार. शील म्हणजे मोरॅलिटी, इंग्लिशमध्ये मोरॅलिटी म्हणतात, मराठीत हिंदीत सदाचार म्हणतात. कमरपीठ गर्दन सीधी. हां, तर शरीरानं वाणीनं कोणतेही वाईट काम करायचं नाही. शील म्हणजे काय? कोणतेही वाईट काम नाही करणे. तर एक पाच शील कोणते? पहिलं शील, कोण्याही प्राण्याची हत्या करणार नाही. दुसरं शील, चोरी करणार नाही. तिसरं शील, गंदे काम करणार नाही. चौथं शील, खोटं बोलणार नाही. आणि पाचवं शील, नशा करणार नाही. हे पाच शील लक्षात ठेवायचे. मी प्रश्न विचारेन, ज्यांना बरोबर सांगता आलं त्यांना गिफ्ट मिळेल. ठीक आहे. आणि दुसरं, हे पाच शील झाले, थांबा बोलायचं नाही, नंतर बोला. आणि रत्न तीन सांगितले बुद्धाने, तीन रत्न. कोणते रत्न? बुद्धरत्न, ए त्याला तरी सोड, बुद्धरत्न, धम्मरत्न, संघरत्न, हे तीन रत्न आहेत. आता एक एक शब्दाचा अर्थ पण तुम्हाला सांगितलं होतं. पाणाती पाता म्हणजे प्राणी हिंसा, वेरमणी म्हणजे नाही करणार, सरळ बसायचं, वेरमणी म्हणजे नाही करायचं, अलिप्त राहायचं. सिक्खापदंग म्हणजे शिक्षापद म्हणजे शिकवण, सिक्खापदंग म्हणजे शिकवण. समाधी आम्ही म्हणजे ग्रहण करतो. या शब्दांचे पण अर्थ विचारेन. पाणतीपाता म्हणजे प्राणीहिंसा, वेरमणी म्हणजे नाही करायचं, सिक्खापदंग म्हणजे शिकवण, टीचिंग, शिकवण, समाधी आम्ही म्हणजे ग्रहण करतो. आदिन्नादाना म्हणजे चोरी करणे, वेरमणी म्हणजे पासून अलिप्त राहणे, नाही नाही करणे, त्यापासून दूर राहणे. अब्रह्मचर्य म्हणजे गंदे काम, कामे सुमित जरा गंदे काम ते नाही करायचे. मुसावादा म्हणजे खोटं बोलणे, वेरमणी म्हणजे त्यापासून अलिप्त राहणे, दूर राहणे. सुरा मेरय्य मज्ज म्हणजे मादक पदार्थ, तंबाखू, दारू, कच्ची पक्की शराब, मादक पदार्थ. पमादठ्ठाना म्हणजे प्रमादकारक.
ह्याच्यापासून मी अलिप्त राहीन. हे पाच शील. ए इकडे लक्ष ठेवायचं सर्वांनी. आणि बुद्ध शब्दाचा अर्थ काय? दुःख मुक्तीच्या मार्गाचा, म्हणजे जन्म मरणाच्या चक्रातून मुक्तीच्या मार्गाचा शोध लावणाऱ्या वैज्ञानिकाला बुद्ध म्हणतात. आणि मुक्तीच्या मार्गाचा शोध लावून स्वतः पण मुक्त झाले आणि इतरांना ही विद्या शिकवून त्यांच्या मुक्तीमध्ये सहाय्यक झाले, त्यांना सम्यक संबुद्ध म्हणतात. आणि धम्म म्हणजे काय? धम्म म्हणजे बुद्धाची शिकवण, धम्म म्हणजे आर्य अष्टांगिक मार्ग, दुःखमुक्तीचा मार्ग. आणि संघ म्हणजे मुक्तीच्या मार्गावर चालणारा संतांचा समूह. हे तुम्हाला मागच्या वेळीसुद्धा सांगितलं होतं, आता पण सांगत आहे. आता सर्वांनी ऐकलं. आता मी व्हिडिओ बंद करतो, नंतर तुम्हाला प्रश्न विचारतो. जे प्रश्नाचे उत्तर देतील, जे जा जेवढे जास्त प्रश्नाचे उत्तर देतील तेवढे जास्त गिफ्ट मिळतील. कमी प्रश्नाचे उत्तर दिलं कमी बी गिफ्ट मिळतील. आणि अजिबात उत्तर नाही दिलं त्याला भेटेल किंवा नाही भेटेल गॅरंटी नाही, कदाचित भेटेल कदाचित नाही भेटणार. एवढं बोलून थांबतो. तुम्हाला सर्वांचं खूप मंगल हो. आणि सर्वात शेवटी आपण मंगलमैत्री पण करायचं. ठीक आहे. साधू साधू साधू.